हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? गेले 2 महिने झालं आपले प्रॉपर व्हिडिओ येत नाही आहेत. खूप उशिरा उशिरा व्हिडिओ येत आहेत. खूप साऱ्या कमेंट्सही आल्या होत्या की पूनम अगदी निवांत तुझं काम चाललेलं आहे, खूप उशिरा व्हिडिओ टाकतीयस, आता राहू दे व्हिडिओ टाकायचं, पुढच्या वर्षीच ट्रिपचे व्हिडिओ टाक वगैरे म्हणून. तर ट्रिपला आम्ही जाऊन आलो आणि त्याच्यानंतर घरामध्ये एक मोठं काम निघालं. म्हणजे त्याची आम्हाला कल्पनाही नव्हती की अनएक्सपेक्टेड असं काम होतं आणि त्याच्यामध्ये आमचा पैसाही खूप गेला, वेळही गेला. आणि काय होतं, आपण ज्या ठिकाणी पैसे देतो, वेळ वाया जातो ना, त्यामध्ये आपली मानसिक स्थिती सुद्धा खूप अशी स्ट्रॉंग राहत नाही आणि काही करावंसं वाटत नाही. त्यामुळे माझा मूडच नव्हता व्हिडिओ बनवण्याचा वगैरे. व्हिडिओ बनवताना असं होतं की आजचा व्हिडिओ बनवू की नको, 2-3 वेळा विचार केला आणि नंतर म्हटलं की नाही, आजचा व्हिडिओ बनवायला हवा, कारण छोट्याशा एका गोष्टीमुळे किती मोठं नुकसान होऊ शकतं याचा अनुभव आम्हाला आलेला आहे. आणि म्हटलं या व्हिडिओच्या माध्यमातून काही लोकांना या गोष्टी कळतील म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे आजचा माझा व्हिडिओ बनवण्याचा. आणि खूप दिवस तुम्हा सर्वांना भेटलेही नव्हते, म्हणून म्हटलं की चला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू सुद्धा की का व्हिडिओ वेळेवर येत नाहीत ते. तर खालच्या रूममध्ये आमचं एक बेडरूम आहे आणि तिथं आम्ही बेड बनवून घेतला होता. रूमच्या हिशोबानंच बेड बनवून घेतला होता, व्यवस्थित छान चांगल्या क्वालिटीचा, कुठेही आम्ही कॉम्प्रोमाइज केली नव्हती. ते सामान आणताना वगैरे A1 क्वालिटीचंच सामान वापरलं होतं. सारख्या सारख्या वस्तू आपल्याला घेता येत नाहीत, फर्निचर पुन्हा पुन्हा होत नाही, त्यामुळं नेहमीच आम्ही ट्राय करतो की चांगलीच गोष्ट घ्यावी म्हणून, कारण ती कायमची राहत असते आपल्याकडं, खूप वर्षापर्यंत वापरता येते म्हणून. तर ही गोष्ट एका दिवसात झालेली नाही आहे, जवळपास 5-6 महिने याच्यामध्ये गेले. तर काय झालं, सुरुवातीला आम्हाला बेडच्या साईडला ना बारीक मुंग्या असतात ना, तसे किडे दिसले होते थोडेफार. मला तर सुरुवातीला त्या मुंग्याच वाटल्या होत्या. मग आम्ही पेस्ट कंट्रोलला बोलवलं होतं, कारण आम्ही पेस्ट कंट्रोलची सर्व्हिस घेतली आहे. वर्षातून 3-4 त्यांचे सेटिंग असतात, 3-4 वेळा ते येऊन पेस्ट कंट्रोल करून जातात. तर आम्ही बोलवलं होतं, ते पेस्ट कंट्रोल करून गेले. पेस्ट कंट्रोल झाल्यानंतर सुद्धा आम्हाला ना ते बारीक मुंग्यांसारखे किडे दिसले होते. तर आम्ही काय केलं की ज्यांनी आम्हाला बेड बनवून दिलाय ना त्यांना कॉल केला होता आणि आम्ही फोटो सुद्धा त्यांना पाठवले होते. पण त्यांचं असं होतं की आम्ही पुढच्या महिन्यात येऊ, सॅटर्डे संडे येऊ, असे म्हणत म्हणत त्यांनी खूप वेळ लावला. 1 महिना झाला, 2 महिने, 3 महिने, 6 महिने लावले त्याच्यामध्ये. आणि आम्हाला तो बेड त्यांनी जॉईन केला असल्यामुळे भिंतीला ओढताही येत नव्हता, आम्हालाही हेडबोर्ड असा काढता येत नव्हता. त्यामुळे त्यांची वाट बघत खूप दिवस गेले, शेवटी ते आलेच नाही. मात्र आम्ही पुन्हा पेस्ट कंट्रोलवाल्याला बोलवलं. पेस्ट कंट्रोल कसं करतात माहितीये का, त्यांच्याकडे एक पाण्याचा कॅन असतो आणि त्याच्यामध्ये ते ड्रॉप्स घालतात, ज्या पद्धतीनं आपल्याला पेस्ट कंट्रोल करायचंय, स्प्रे करतात सगळीकडं. सो त्यांनी बेडच्या आजूबाजूला स्प्रे केला होता, बेडमध्ये सुद्धा साईडून केला होता, कारण फर्स्ट टाइम त्यांनी केलं तेव्हा ते किडे काही गेले नव्हते, त्यामुळे सेकंड टाइम थोडं जास्त स्प्रे केला त्यांनी आणि त्यांनी साईड साईडूनच ज्या फटी होत्या ना त्याच्यामध्ये स्प्रे केला होता. जेव्हा आम्ही कॉल केला तेव्हाच आला असता आणि हेडबोर्ड काढला असताना हे काम आमचं वाचलं असतं. सेकंड टाइम आम्हाला पेस्ट कंट्रोल आतून बाहेरून करावं लागलं नसतं. आणि मग कळत नाहीये की पेस्ट कंट्रोलवाल्यांना माहिती नसतं का की फर्निचरवर जास्त असा स्प्रे करून चालत नाही, कारण वुडनवर पाणी पडलं तर ते खराबच होणार आणि पॅक जागा आहे त्यातून पाणी झिरपल्यानंतर बॅक साईडला खराब होईलच. तर त्यांनाही काही अंदाज आला नसेल किंवा त्यांनी मला काहीच सांगता येत नाही, खरं सांगू का. आता एवढा मोठा खर्च आणि एवढं मोठं काम निघालंय, आता इथं कोणाला दोष द्यायचा? ज्यानं फर्निचर केलं आणि आम्ही बोलवून सुद्धा तो आला नाही त्याला द्यायचा की पेस्ट कंट्रोलवाल्यांना द्यायचा? आपण कसं असतं माहितीये का, आपल्याला तो एक प्रॉब्लेम दिसतो आणि आपण त्या त्या पद्धतीनं त्याचं सोल्युशन शोधत असतो. आपलं हे काम नसतं नाही का, त्यामुळे आपल्याला पटकन ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. मला असं वाटतं की ह्यांचं हे काम आहे ना, तर त्यांनी ते सांभाळून करायला हवं होतं. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं असतं ना की यामध्ये पाणी आहे आणि भरपूर आम्हाला करून चालत नाही, मी थोडं थोडं करतो, आम्हाला आयडिया आली असती. तर थोड्या थोड्या क्लिप मी शूट केल्या होत्या, तर त्या मी इथं ॲड करते. एकदा कळालं त्याला आयडिया.
त्याच्या पाठीमागे भुर्री तर आलीच आहे.
त्याचाच आहे बहुतेक है ना?
तेच आहे.
वास पण आला लगेच.
होय का? हे बघ, हे बघ बुरशी आले.
हम्म.
ओमकार आलाय.
हे बघ इथे.
तर हा जो समोर हेडबोर्ड दिसतोय ना, तेवढा त्यांनी फक्त आम्ही सांगितल्या सांगितल्या काढला असताना खूप गोष्टी आपल्या सेव्ह झाल्या असत्या. हा बोर्ड आम्ही टाकून दिला असता आणि दुसरा आणून इथं चिटकवला असता. हा जो बेड बनवलाय ना, त्या बाबतीत म्हणाल तर आम्ही स्वतः जाऊन ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आलो होतो, त्यामुळे ह्या सगळ्या क्वालिटीच्या गोष्टी होत्या, महागातल्या होत्या. फक्त हा हेडबोर्ड आहे ना, आम्ही इथं राहायला आल्यानंतर खूप दिवसानंतर त्यांनी हा हेडबोर्ड बनवला आणि मग चिकटवला होता. त्यामुळं माहीत नाही की याच्यासाठी त्यांनी जे साहित्य मटेरियल वापरलं आहे ते कोणत्या क्वालिटीचं वापरलं असेल, किंवा हेडबोर्ड बनवल्यानंतर त्यांनी कुठं असा ठेवला होता की जेणेकरून त्याच्यामध्ये फंगस किंवा आपण म्हणतो ना कीड वगैरे लागली असावी आणि त्यांनी चेक केलं नसावं. म्हणजे आम्ही काहीच सांगू शकत नाही आता सध्या की काय झालं असेल बाबा. आता आम्ही हे सगळं चेक केल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की भिंतीला जो हेडबोर्ड जॉईन केला आहे ना त्यांनी बेडचा, तर तो सुद्धा काढून बघावा, कारण यातून किडे खालीसुद्धा गेले असतील ना, कारण तिथं पण बारीक अशी फट आहे आणि त्यानंतर पेस्ट कंट्रोलसुद्धा झालं आहे. त्यामुळं आम्ही रिस्क न घेता आता ते दादा आलेत ना, त्यांना रिक्वेस्ट केली की हा हेडबोर्डसुद्धा काढाच, आता बघूया काय झालं आहे. म्हणजे या पूर्ण कापडामध्ये वगैरे किडे आहेत आणि हिथनंच ते खाली पडायचे फटीतून, मग झाडून काढताना दिसायचे. सो ह्या हेडबोर्डच्या पाठीमागं सुद्धा ना काय झालाय कांड तो आता बघायलाच पाहिजे. ठीक आहे, सोड काढून.
बघा, मला जीव हेच होत होता. ह्या सगळ्या गोष्टी बघताना आणि फेकून देताना ना जीव नुसता कळकळतोय, पण करणार काय नाही का. आणि मी मगाशी म्हणाले तसं हे उडण आहे ना साईडची पट्टी, ती तर सागवानची आहे, कारण चांगलं असतं म्हणतात, म्हणून म्हटलं ठीक आहे, जाऊ दे चार पैसे, म्हणून आम्ही जास्त पैसे घालून ही बॉर्डरसुद्धा केली होती आणि तेही पैसे आता वेस्ट. तर या बेडरूमचं थोडंफार पुन्हा रिनोव्हेशन करावं लागणार आहे. आणि या भिंतीलासुद्धा एक स्टडी टेबल होता, तोही चिटकून होता भिंतीत, तो आधी काढला. आणि खराब झालेला बेडचा जो पार्ट होता ना तो सगळा बाहेर ठेवलेला आहे. तर ह्या वॉर्डरोबचा जसा कलर आहे ना थीम, तसाच बेडचा आम्ही कलर किंवा थीम केली होती आणि कर्टन वगैरे सुद्धा. आता तो पूर्ण बेड काढला आहे. काल जे दादा आले होते ना त्यांनी पूर्ण बेड पाहिला आणि ते म्हणाले खूप छान याचं तुम्ही मटेरियल वापरले आणि बेड पूर्ण टाकून देऊ नका, जो खराब भाग झाला आहे ना तो कट करून टाकू आणि त्याच्यानंतर त्याचं एखादं कपाट वगैरे बनवून घेता येईल. जवळपास 6 वाजले आणि येस, खूप छान रूम दिसते. इथं ॲक्च्युली ओमकारचा स्टडी टेबल होता आणि तो काढलाय आणि तिथं असे हे कपाट केले. म्हणजे आपला जो बेड होता ना तो वाया जायला नको होता, तो पीस थोडासा खराब झाला होता ते का. आणि ह्याचा शू रॅक बनवणार आहे, हा जो वरचा पीस होता बेडचा. आणि हे छान कपाट दिसतंय. आता एकच डोअर झालाय, दुसरं डोअर आहेत ना ते बाहेर ते बनवत आहेत. आणि लॅमिनेशन सुद्धा आम्ही असं लाईट कलरचं चूज केलंय, प्लेनवालं, तर ते उद्या किंवा परवा बसवतील. सो या सकाळी दादा फर्निचर बनवण्यासाठी आले होते, त्यांना चहा दिला होता आणि आत्ता बनवतीये कॉफी आणि त्याचबरोबर बिस्किटसुद्धा. आणि गरमी इतकी आहे ना, पाणी सारखं प्यावंसं वाटते, भूक कमी लागते आणि पाणी जास्त नाही का. तर त्यांच्यासाठी अशी बॉटल भरून पाणी देते. ग्लासमधून दिल्यावर काय होतं माहिती आहे का, ते फर्निचर बनवतायत ना, धूळ वगैरे उडत असते ग्लासमध्ये. चला तर दुसरा दरवाजासुद्धा बनवून झालाय आणि ते प्रॉपर साईज वगैरे घेत आहेत. लॅमिनेशन जे करायचं आहे ना त्याच्यावर ते उद्या करतील आणि त्याला वेळ लागतो म्हणाले ते. बेडचं मटेरियल वाया जाऊ नये म्हणून कपाट बनवण्याचा निर्णय तर घेतला, पण कपाट बनवण्यासाठी भरपूर पुन्हा गोष्टी आणाव्या लागलेल्या आहेत. इथं लॅमिनेट किंवा आत लावण्यासाठी दुसरं लॅमिनेट, असे 2 प्रकारचे लॅमिनेट लागले आणि या सगळ्या गोष्टी मटेरियल लागणार आहे आणि त्याला पायसुद्धा लावायचे आहेत, ते उद्या आणतील. म्हणजे एक एक गोष्टी अशा वाढतच चाललेल्या आहेत आणि फर्निचर नको असं वाटत होतं इथं राहायला आल्यानंतर करायला, कारण भरपूर धूळ आणि सगळ्या गोष्टी होत असतात ना, पण काय करणार नाही का.
बेडरूममधलं हे जे चेस्ट आहे कपाट, तर ते रेडी झालं आहे आणि त्याचे डोअरसुद्धा रेडी आहेत, लॅमिनेट लावून ठेवलं आहे. आता आणखीन एक मोठं काम राहिलं आहे, ते म्हणजे कलरचं. भिंतीला कलर करायचा आहे आपल्याला आणि ती लोकं अवेलेबल नाही आहेत, 4-5 दिवसांना येतो म्हणालीत. जे उडून उरलं होतं ना त्यातून खूप छान असा सेट बनवला आहे मी, कशा कशाचा तो दाखवते. एक पोळपाट छान बनवलं आहे आणि त्याच्यानंतर हे एक छान कपाट झालं आहे, त्याला दारं लावायची आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट जी माझ्याकडं नव्हती ती बनवली आहे, ती म्हणजे चौरंगा आणि 2 पाट. यस, आणि चौरंगाला खूप छान असे पाय लावलेत, रेडीमेडच आणले. आणि इथं पसारा बघू शकताय, बापरे धूळ इतकी झाली आहे ना, झाडांच्या पानांवर सुद्धा सगळी धूळ धूळ दिसतीये. आणि हे बारीक आहे ना कचरा पूर्ण आतपर्यंत जातो, चप्पल घातलं तरी आणि पायाला लागून सुद्धा. तर हे क्लीनअपचं काम यांचं जेव्हा काम होईल त्याच्यानंतर सुरू होईल. ॲक्च्युली आम्हाला यावर्षी बाहेरचं इंटेरियर म्हणजे इथल्या फरशा वगैरे चेंज करायचा होता, पण ते काम राहिलंच आणि हे दुसरंच काम निघालंय. तर आमच्या या घराला ज्यांनी पेंट दिला होता ना त्याच दादांना आम्ही कॉल केला होता. त्यावेळेला ते बिझी होते आणि 4-5 दिवसानंतर येऊन बघून जातो म्हणाले होते आणि आज त्यांना वेळ मिळाला आहे. सो सकाळीच ते आले होते आणि मग भिंतीचा पूर्ण जो कलर होता ना तो खरडून काढला त्यांनी आणि त्यानंतर व्हाईट कलरची जी पुट्टी असती ती पूर्ण लावून भरलेली आहे. या भिंतीला सुद्धा एक पॅच होता, स्टडी टेबल चिटकून लावला होता ना तोही काढलाय आणि तिथं सुद्धा त्यांनी छान खरडून वगैरे काढून पुट्टी लावली आहे. आणि हे ड्राय झाल्याशिवाय आता पेंट करता येत नाही, त्यामुळे त्यांनी लंच ब्रेक घेतलाय आणि हे ड्राय झाल्यानंतर इथं पेंट देतील. आणि लकीली आपल्याकडं ना थोडे पेंट शिल्लक होते, तर त्यामुळं तो खर्च वाचलाय आपला. बरं झालं आपण ह्याचं एक कवर काढलं नाही, आता हे सगळं डस्टिंग केलं की मग आपण काढू, नाही तरी घाण झालं असतं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर पेंट केल्यानंतर अशी ही वॉल दिसतीये आणि जराही आता वाटत नाही आहे की याच्या आधी ही वॉल खराब झाली होती किंवा स्टेन होते म्हणून. त्या दादांनी सुद्धा छान पेंट केला आहे. नेहमी मी म्हणते की आम्ही छोट्या मोठ्या गोष्टीत कॉम्प्रोमाइज करत नाही, आपण इथं राहणार असतो म्हणून ती गोष्ट चांगली व्हावी म्हणून प्रयत्न असतात, पण काही ना काही गोष्टीमुळे असा प्रॉब्लेम आला होता. आणि ही भिंत आम्ही स्वतःही पेंट केली असती, पण त्यांनी जसं काम केलं ना तसं आपल्या हातून झालं नसतं आणि आम्हाला तिथं मात्र छोट्या गोष्टीसाठी काटकसर करायची नव्हती, म्हणून त्यांच्याकडून पैसे गेले तरी आम्ही ही भिंत व्यवस्थित पेंट करून घेतली आहे. बेड आपण काढला होता ना त्याचं हे छान असं कपाट बनवलंय, मला तर खूप आवडलं, छान बनवलं. 2 कप्पे आहेत, वर थोडा मोठावाला. चला काढूया.
झालं का काळं?
हा हा दिसते व्यवस्थित, thank you.
काळं दिसतंय का? तुम्हाला म्हटलं ना फायबर आहे ते, पाणी मारण्याचा उपयोग नाही इथं.
हां, फायबर. हां हां हां, नाही बरोबर, छान निघाले. लय धूळ बसती ना, त्याच्यामुळं खराब दिसत होतं ते. तर आधेमध्ये जरी असं क्लीन केलं ना, आणि काळी पट्टी आहे ना, लगेच उठून दिसते गाडीची. चालतंय, thank you.
बाकीचं उद्या भारत पॉलिसी.
हे काय होतं? हे न पुसलं काय? पॉलिश. हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहोत बेड आणि मॅट्रेस बघायला आणि आवडली तर बुक करूनच येऊ. आपल्या झाडं भरपूर आहेत ना, छान वाटतंय ड्रायव्हिंग करायला पण.
हो, खूप म्हणजे ग्रीन आहे एकदम सगळं.
हा, पाऊस पडून गेल्यावर तर अजून जास्त ना, उन्हाळ्यात सुद्धा.
हो ना.
भरपूर मोठा पार्किंग स्पेस आहे ना, मध्ये पार्क केलंय. गर्दी असली की कन्फ्युज होतं. हा, सो इकडं G8 मध्ये पार्क केलं.
समोर आहे.
हा, एंट्री करू शकता.
हॅलो पूनम.
हॅलो, पुन्हा एकदा आम्ही मॉलमध्ये आलेलो आहोत. तुम्ही म्हणाल घरची शॉपिंग पुन्हा होती की नाही, तर मला नाही वाटत.
त्यांनी काहीतरी प्लास्टिकचं मस्त बनवलं फ्लावर्स.
हा, तर क्रिएटिव्ह सिटी मॉलमध्ये आलोय.
चला. हो आपण.
मस्त छान आहे एंट्री, हा एकदम भारी वाटतं.
हो.
म्हणजे येताना मला इतका कंटाळा आला होता, झोप येत होती, डोकं दुखत होतं माझं ऍक्च्युली.
चला आपण बेड आम्ही. हो ना, मला पण खूप कंटाळा. हम्म.
पण आता असं इथं आल्यानंतर थोडं छान वाटतंय.
<laughs>
चला, महत्वाचं आपण काम करूया, बेड बघूया, कारण 7:30 वाजायला आले.
हो.
घरातून बाहेर पडता पडता बराच उशीर झाला. घरातली सगळी कामं आवरून मगच आम्ही निघालेलो आहोत. इतका घरात पसारा झाला होता ना, तो क्लीनअप करता करता संध्याकाळ झाली आणि आजच आम्हाला हे काम करायचं होतं. उद्यापासून नवऱ्याचं ऑफिस सुरू झालं की पुढच्या आठवड्यामध्ये गेलं असतं बेड बुक करायचं काम. म्हणून उशीर झाला तरी असू दे, आज आपण बघूत तर येऊ म्हणून बाहेर पडलोच होतो. आणि यायच्या आधी आम्ही फोन केला होता की शॉप कधीपर्यंत ओपन आहे म्हणून, आणि ते म्हणाले होते 9पर्यंत ओपन आहे, तुम्ही या म्हणून. बापरे, काय प्राईस आहे, 2,37,000, 2,38,000 जवळपास. आणि बेड म्हणाल तर किंग साईज नाही आहे, हा क्वीन साईज आहे. पण त्याच्यामध्ये मला वाटतं बेडरूम सेट प्रॉपर असेल म्हणून एवढी प्राईस आहे. पण ते म्हणाले पूर्ण बेडरूम सेट घ्यायची काही गरज नाही आहे, फक्त बेड तुम्हाला हवा असेल तर तो आम्ही देतो म्हणून. तर या बेडरूम सेटची प्राईज आहे 1,97,650 रुपये आणि बेड प्लस ड्रेसर आहे आणि या बेडच्या पाठीमागं जे कपाट आहे ते, म्हणजे अशा 3 वस्तू मे बी मिळतील आणि मॅट्रेस 2. चांगलं,
त्यातून बघूयात आपण आधी.
ठीक आहे, चालेल. वर पण आहे म्हणलं ना तू.
हम्म. बघूयात ना, बहुतेक आमच्याकडे आहे.
पेंटिंग पण छान आहे. आम्ही पेंटिंग पण घेतलं इथून, पण तुम्ही सगळं महागच ठेवता. <laughs> बजेट सगळं वाढलं.
ते कसं इम्पोर्टेड आहे ना, त्याच्यामुळे त्याची प्राइसिंग थोडी.
तर इथं असलेले हे पेंटिंग भयानक महाग आहेत. नेहमी मला विचारतात की आम्ही भारतात येतोय आणि काय घेऊन येऊ, तर तुम्ही ना येताना पेंटिंग भारी भारी असतील तर घेऊन येऊ शकता, महागातले वगैरे. माझ्याकडून चूक झाली होती की भरपूर छान छान गोष्टी माझ्या तिथं होत्या आणि येताना मी त्या आणायला हव्या होत्या. फक्त आम्ही कपडेच घेऊन आलो, पण डेकोरेशनचं सामान इथेही मिळतं म्हणून आणलं नव्हतं. आणि घर झाल्यानंतर मला नेहमी चुकचुकायला होतं की थोड्याफार गोष्टी 1-2 बॉक्स एक्स्ट्रा आणायला हवे होते म्हणून. जाऊ दे. तर तुम्ही ॲशले या शॉपमध्ये जा आणि तुम्हाला छान छान पेंटिंग किंवा ज्या काही गोष्टी आवडतात ना ते घ्या, 1-2 बॉक्स पॅक करा आणि घेऊन या. <laughs> माझ्या घरातल्या तर बऱ्याच गोष्टी मी सगळ्यांना वाटून आले आणि डोनेट करून आले होते.
आताच बेड बुक केलाय आणि नेहमीप्रमाणे प्राइस आता आम्ही डिनर करतोय, जवळपास 9:30 वाजले.
हाय.
मस्त आणि स्टार्टर बरोबर खूपच छान लागते.
हो.
सेम लास्ट टाइम पण आपण असं बसलो होतो ना.
हो ना.
10:30 वाजले, घरी जायला 11:30 वाजला. वेळ झाला आम्हाला, आम्ही घरातूनच बाहेर उशिरा पडलो ना. बाऊल वेगळा पाहिजे होता ना.
डिझाईन आहे.
हे बाऊलचं डिझाईन आम्हाला आवडलं नाही ऍक्च्युली.
डिझाईन.
<laughs> कॉफी लागल्यासारखा पुसा. सगळे शॉप बंद झालेले आहे, जवळपास 11 वाजलेले आहे.
मला ना बऱ्याच लोकांनी कमेंट्समधून विचारलं होतं की पूनम तुझा सोफा तू कुठून घेतलायस म्हणून. तर हे पाठीमागं दिसतंय ना ॲशले फर्निचर, तर त्यातून आम्ही सोफा घेतला होता. आणि या मॉलचं नाव आहे क्रिएटिव्ह सिटी मॉल. इथून घरातल्या आम्ही बऱ्याच डेकोरेशनच्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि मला त्या खूप आवडल्या. तर आज आम्ही इथून ना बेड आणि मॅट्रेस बुक केलेली आहे. 2 दिवसात ते पाठवतो म्हणाले आणि ते असेंबल करून सुद्धा देतील.
आणि तुमच्यापैकी बरीच लोक म्हणतील काय चाललंय हे पूनम, तर मी काय करू सांगा, हे काय आमच्या हातात नाहीये, अशा गोष्टी घडतायत त्याला आपण काहीच करू शकत नाही, नाही का. पण या सगळ्या गोष्टीमुळे आमचा पैसा वाया गेलेला आहे, वेळही वाया गेला आणि त्यानंतर सुद्धा मानसिक त्रास होतो ना तो सुद्धा, म्हणजे पेशन्स हवे नेहमी म्हणते या सगळ्या गोष्टींना. रागराग होत असला तरी पेशन्स ठेवायला हवे आणि पुन्हा ते काम व्यवस्थित पद्धतीनं करायला हवं. कारण
राग करून ह्या सगळ्या गोष्टी काय पुन्हा येणार नाहीयेत. आजचा व्हिडिओ बनवू की नको असं म्हणत शेवटी म्हणलं की चार लोकांना थोडीफार माहिती मिळेल, छोट्याशा गोष्टीमुळे इतकं नुकसान होऊ शकतं आणि त्याची आपल्याला कल्पनाही नसते, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही लोकांना खरंच आवडेल की बरं झालं पूनम तू हा व्हिडिओ बनवलास म्हणून, आणि काही लोक चार लोक असतात ना ती नावं ठेवतील, आता त्याचा आपण काहीच करू शकत नाही, नाही का. सो असो, चला या व्हिडिओचा चार लोकांना जरी फायदा झाला तरी सार्थक. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते.